मित्रांनो, कोकणात बैलगाडी क्षेत्राला मी वारंवार सांगत असतो की सोन्याचे दिवस आलेले आहेत. कारण का त्याचं कारणही मित्रांनो तसंच आहे, कारण का बरीचशी मैदानं कोकणात लागलेली आहेत दोन मार्गीची. महत्त्वाचं आहे, दोन मार्गीची मैदानं बरीचशी लागलेली आहेत, एक मार्गीचीही लागलेली आहेत मित्रांनो. एक मार्गीची येत्या काही दिवसातच चालू होत आहेत, म्हणजे ला झालेली आहेत अर्धीने, काही तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत, त्याच्याही अपडेट आपण तुमच्यापर्यंत घेणार आहोत मित्रांनो. आजची अपडेट मी घेऊन आलेलो आहे तुमच्यापर्यंत तुमच्यासाठी, ती म्हणजे उद्या दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस ह्या दिवशी कळसवली इथं एक भव्य दिव्य बैलगाडी शर्यत स्पर्धा आयोजन केलेलं आहे आणि त्याचेच नियम अटी आणि बक्षिसांचं स्वरूप कसं असणार आहे हे घेऊन तुमच्यापर्यंत आलेलो आहे मित्रांनो. बरेच दिवसानंतर व्हिडिओ आहे मित्रांनो, काही अडचणी होत्या, काही काम असल्या कारणाने बऱ्याचशा व्हिडिओ म्हणजे अगदी मग शर्यतींचे अपडेट असतील, जिंकलेल्या विजेते कोण कोण होते, चव्हाटा मित्रमंडळ आयोजित जी स्पर्धा पार पडली त्यात विजेते असतील, त्याच्यानंतर देवरुखच्या इथे एक मैदान पार पडलं त्याचे विजेते असतील, हे विजेते आपल्यापर्यंत मी पोचू शकलो नाही. जर तुम्हाला अजूनही कुणाला ह्यावरती व्हिडिओ हवी असेल, विजेते कोण आहेत, तर ते मला कमेंट करून सांगा मित्रांनो, आपण त्याच्यावरती नक्की व्हिडिओ बनवू. तरी मित्रांनो आजची व्हिडिओ ही कळसवली मित्रमंडळ आयोजित राज्यस्तरीय बैलगाडी शर्यत दिनांक उद्या सव्वीस जानेवारी रोजी पार पडणार आहे. त्याचे बक्षिसांचं स्वरूप कसं असणार आहे मित्रांनो ते सांगतो मी. बक्षिसांचं स्वरूप हे तीन स्तरावरती ठेवलेलं आहे मित्रांनो आयोजकांनी, राज्यस्तरीय, जिल्हास्तरीय आणि तालुकास्तरीय अशा तीन स्तरावरती बक्षिसांचं स्वरूप ठेवलेलं आहे आणि तिन्ही स्तरांवरती तीन तीन बक्षिसं काढली जाणार आहेत मित्रांनो. सगळ्यांनी नोंद घ्या, तीन तीन प्रथम, द्वितीय आणि तृतीय असे तीन तीनच क्रमांक काढले जाणार आहेत आणि तिन्ही स्तरावरती तीन तीन क्रमांक असणार आहेत मित्रांनो. नियम वाचण्याच्या आधी मी तुम्हाला प्रथम क्रमांकाला राज्यस्तरीयवर किती रक्कम असणार आहे, द्वितीय किती असणार आहे आणि तृतीय किती असणार आहे हे सांगतो. प्रथम क्रमांकाला राज्यस्तरीयवरती दहा हजार आणि मानाची ढाल असेल, द्वितीयला सात हजार आणि मानाची ढाल असेल आणि तृतीयला मित्रांनो पाच हजार आणि मानाची ढाल असेल. हे राज्यस्तरावरती असणार आहे. जिल्हास्तरीयावरती कसं असणार आहे बक्षिसांचं स्वरूप ते समजून घ्या मित्रांनो. प्रथम क्रमांकासाठी सात हजार आणि मानाची ढाल असेल, द्वितीय क्रमांकासाठी पाच हजार आणि मानाची ढाल असेल आणि तृतीय क्रमांकासाठी मित्रांनो तीन हजार आणि मानाची ढाल असणार आहे मित्रांनो. हे आहे जिल्हा स्तरावरचे बक्षिसांचं स्वरूप. तसंच तालुका स्तरावरती, तालुका मग कोणत्या, मला वाटतं कळसवली हे राजापूर तालुक्यात येत आहे, त्यामुळं राजापूर तालुक्यातल्या गाड्यांसाठी बक्षिसं कशी असणार आहेत ते सांगतो मित्रांनो. प्रथम क्रमांकासाठी असणार आहे पाच हजार, द्वितीय क्रमांकासाठी असणार आहे तीन हजार आणि तृतीय क्रमांकासाठी असणार आहे दोन हजार रुपये.
मित्रांनो. हे बक्षिसांचं स्वरूप झालं मित्रांनो. आजचं ह्या स्पर्धेसाठीची जी प्रवेश फी आहे मित्रांनो ती फक्त सहाशे रुपये आहे मित्रांनो. सहाशे रुपयात तुम्ही आपला प्रवेश निश्चित करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर मी काही नियम वाचतो. नियम, महत्त्वाचा नियम म्हणजे एका जाकीने किती गाडी हा हाकायच्या आहेत किंवा हाकू शकतो हे यावरती आहे. तर त्यांनी आयोजकांनी असं म्हटलं आहे की एक जाकी कितीही गाड्या हाकू शकतो. त्याच्यानंतर लंपी संदर्भात जो आजार आहे लंपी, त्या संदर्भातील वैद्यकीय अधिकाऱ्यांचे लसीकरण केलेल्याचा दाखला असणं गरजेचं आहे. मालकाचं आधार कार्ड झेरॉक्स हेही कंपल्सरी केले त्यांनी. दोन्ही बैलांचे एकत्रित फोटो सोबत. सदर कार्यक्रम हा शासनाच्या परवानगीनं होणारा, शासनाने जे घालून दिलेले नियम आणि अटी आहेत ह्यांना आपण ह्या नियमाशी संलग्न राहून किंवा त्याला त्यांचे एक बंधन असणार आहे ह्या स्पर्धेत, ती बंधनं सगळ्यांसाठी किंवा ते नियम सगळ्यांसाठी लागू राहणार आहेत मित्रांनो. नोंदणी ही नऊ वाजेपर्यंत होणार आहे सकाळी. त्याच्यानंतर इतर नियम असतील काही बाकीचे ते मंडळाकडं राहणार आहेत ठराविक. त्याच्यानंतर बैल किंवा बैल मालक असेल किंवा जाकी असेल ह्यांना काही इजा झाली तर त्यासाठी मंडळ किंवा ते आयोजक जबाबदार राहणार नाही, त्याची जबाबदारी ही मालकाकडे किंवा <clears throat> मालकां स्वतः घ्यायची आहे मित्रांनो. आता या स्पर्धेसाठी जर निश्चित प्रवेश निश्चित करायचा असेल तर कुणाशी संपर्क साधायचा आहे मित्रांनो ते सांगतो तुम्हाला. रुपेश दादा असतील यांच्याशी संपर्क सा साधू शकता, निलेश दादा असतील, अमोल दादा असतील, त्याच्यानंतर विकास दादा असतील, सुचित दादा सुचित दादा असतील, त्याच्यानंतर संदीप दादा असतील, यांच्याशी तुम्ही संपर्क साधू शक साधू शकता. त्यांचे नंबर आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकू किंवा बॅनर असेल तो बॅनर मी व्हिडिओसोबत लावतो, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही संपर्क साधू शकता शकता मित्रांनो. तरी उद्या सर्वांनी या सर्वांनी आयोजकांनी जे स्पर्धा भरवल्या आहेत त्या स्पर्धेला साजेल असं आपण सगळ्यांनी वर्तवणूक करूया तिथे. बाकी काही गोष्टी असतील, तुमच्या काही अडचणी असतील, तुम्हाला काही प्रश्न असतील ह्या स्पर्धेसंदर्भात तर कमेंट्स करा, आपण त्याची माहिती घेऊन आयोजकांकडून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू मित्रांनो. तोवर काळजी घ्या सगळ्यांनी, उद्या स्पर्धेसाठी हजर राहूया. उद्या सव्वीस जानेवारी आहे, तरी वेळ काढून सगळ्यांनी आपण स्पर्धेसाठी हजर राहाल हीच अपेक्षा करतो. आणि आजची व्हिडिओ आपण इथंच थांबतोय. नवीन असेच एखादा नवीन व्हिडिओ नवीन अपडेट घेऊन मी तुमच्यापर्यंत येतो. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. धन्यवाद.